ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी येथे अक्षित कलशाची भव्यदिव्य मिरवणूक. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे सोमवारी सायंकाळी 6 वाजता अयोध्या येथून आलेल्या पूजित अक्षय कलशाची भव्य मिरवणूक जय श्रीराम नामाच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
अयोध्या नगरीत प्रभू श्रीरामाच्या मंदिरात 22 जानेवारी रोजी मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने खोतवाडीमध्ये अयोध्या येथून आलेल्या पूजित अक्षित कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जय श्रीराम नामाचा जयघोष करत उत्साहपूर्ण वातावरणात अयोध्येतील राम मंदिराच्या गर्भगृहात पूजन करून आलेल्या अक्षतांची मंगल कलश यात्रेत अनेक महिला, पुरुष आणि तरुण मंडळी सहभागी झाले होते. अनेक महिलांनी डोक्यावर कलश घेऊन यात्रेत आपला सहभाग नोंदवला. यावेळी ढोल, ताशा, बँजो, डॉल्बी यात सहभागी झाले होते. ही मिरवणूक खोतवाडीमधील श्री गणेश मंदिरातून निघाल्यापासून ठाकरे चौक, शिंदेमळा, बाजारपेठ, मुख्य चौक, गजानन महाराज मंदिर येथे पोहोचली. अक्षता कलश यात्रेचे भाविकांनी ठिकठिकाणी औक्षण करीत दर्शन घेतलं. यावेळी सदर मिरवणुकीवेळी जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण व फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. या शोभायात्रेने येथील वातावरण भक्तिमय झालं होतं. ही अक्षित कलश यात्रा गजानन महाराज मंदिरात पोहोचताच महाआरती करून समारोप करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.